मला पाहून खूप मुले माझ्याकडे बघतात, पण मी त्यांना भाव देत नाही, कारण माझा एक खूप चांगला मित्र आहे आणि तो माझ्यासाठी सर्व काही आहे. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करते आणि माझा एक बॉयफ्रेंड आहे ज्याचे नाव नावीन आहे आणि तो एक बिझनेसमॅन आहे आणि तो 26 वर्षाचा आहे. मित्रांनो, आमच्या नात्याला 3 वर्ष झाली आहेत, पण आम्ही आजपर्यंत एकत्र वेळ घालवला नाही. दिवसभर आम्ही कधी कधी भेटतो एकमेकांना, पण खरी मजा संध्याकाळी भेटायची आहे. दिवसा भेटण्यात एवढा आनंद नाही जो रात्री भेटण्यात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी माझी खरी गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे माझा सर्व विचार बदलला आणि मला खात्री आहे की हे ऐकून तुम्हाला खूप आनंद होईल, कारण ही माझ्याबरोबर घडलेली खरी घटना आहे. एक दिवस मला कंपनीच्या कामानिमित्त दिल्लीला जावे लागले. त्यामुळे मी आणि नावीन मध्ये एक लहान बाब होऊन भांडण चालू होतं आणि असे लहान मोठे भांडण सर्वात होत राहतात. मी एकटी त्याला काही न सांगता दिल्लीला निघून गेले आणि हे जेव्हा नावीनला समजले तेव्हा तो पण माझ्या मागे मागे दिल्लीला आला आणि त्याने मला फोन करून मी राहत असलेल्या हॉटेलचा पत्ता विचारला आणि त्याने पण तिथेच एक रूम घेतली. काही वेळाने मी जेव्हा माझ्या रूममधून बाहेर आले तेव्हा मी अचानक त्याला माझ्या रूमसमोर उभे राहिलेले पाहिले आणि त्याला पाहून मी खूप चकित झाले, कारण मी विचार केला नव्हता की तो माझ्या हॉटेलचा पत्ता विचारून असे माझ्यासमोर असे अचानक येऊन उभा राहील आणि माझ्यासमोरची रूम घेईल. मी त्याला खूप चकित होऊन विचारले की नावीन, तू इथे कसा? तो म्हणाला की मी विचार केला की आपल्यामधले भांडण केव्हापर्यंत चालू राहील आणि हे इथेच मिटले पाहिजे. मी आता त्याला मिटवायला आलो आहे. आणि मी विचार केला की चला ठीक आहे, जे होईल ते पाहू. मित्रांनो, तो माझ्या सर्व बाबींना हसून उत्तर देत होता. त्यानंतर मी त्याला माझ्या रूममध्ये बोलवलं आणि चहा वगैरे करायला गेले आणि मग काही वेळाने आम्ही बोलून पिक्चर पाहिला, निघून गेलो. त्याने मला पिक्चर बघता बघता खूप काही खायला आणले. आमचे भांडण पूर्णपणे थांबलेले आणि मग आम्ही हसत हसत आनंदात हात पकडून पिक्चर पाहिला. पूर्ण पिक्चर पाहिल्यानंतर आम्ही आमच्या हॉटेलमध्ये पोहोचलो. मग तेव्हा अचानक रात्री 12 वाजता माझ्या रूमचा दरवाजा कोणीतरी वाजवला आणि पाहिले तर बाहेर नावीन होता. मी त्याला विचारले की काय झाले, तर तो म्हणाला की मी खूप वेळ झालं झोपायचा प्रयत्न करीत आहे, पण मला झोप लागत नाही. मी त्याला म्हणाले की चल आत ये, आपण बसून बोलू. मग आम्ही एकत्र बेडवरती झोपलो आणि बोलू लागलो आणि मग बोलता बोलता परत आमच्यामध्ये भांडण झाले. मी झोपले आणि मी सकाळी पाहिले तर नावीन उठून फ्रेश होऊ लागला होता. मग आम्ही पूर्ण दिवस आनंदाने पसार केला. मित्रांनो, आता ती रात्र ज्या रात्री काय घडलं ज्याने मला नावीनवर राग आला, पण नंतर माझा सर्व राग निघून गेला. मी जेव्हा बाथरूममधून अंघोळ करून बाहेर पडले तेव्हा मी पाहिले की त्याची नजर माझ्यावरून बाजूला जायला तयारच नव्हती. तो मला सतत सुंदर नजरेने पाहत होता. मग तो मला हसत म्हणाला की आज काय आहे, तू खूप सुंदर दिसते आहेस. मित्रांनो, मी त्यावेळी ते ऐकून खूप खुश झाले आणि त्यानंतर मी काही नाही बोलता बेडवर जाऊन बसले आणि जवळ असलेली एक बेडशीट हातात घेतली. तेव्हा नावीन म्हणाला की तू कशाला आवरतेस, मी घालतो घडी त्या बेडशीटची, तू तुझं आवरून घे, मी बाकीचे सर्व आवरतो. रूममधील मग सगळं आवरून झाल्यानंतर खूप कंटाळा आला होता. मग मी AC चालू केला आणि बेडवरती पडून राहिले. तेव्हा नावीन म्हणाला की तुला मन भरून पाहायचं आहे.